नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत नॉनव्हेजपेक्षाही चवीला भारी अशी एक मसाला फ्राय maswadi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी घेतलेलं आहे बेसन पीठ, खसखस, मसाला, खोबरं आणि लसण बारीक मी कुटून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. चला तर मग आपण सुरुवातीला आता या ठिकाणी कढई ठेवून घेऊयात. कढईमध्ये मी तेल आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली ना तर मग त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकून पाणी टाकून घेऊयात. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता पाण्याला उकळी आल्यानंतर बेसन हटून घ्यायचं. तर बेसन हटताना ना गॅस एकदम फुल ठेवायचा आणि एका हाताने असं पीठ थोडं थोडं करून सोडायचं आणि एका हाताने एकसारखं ते ढवळून घ्यायचं. तर बघा आता बेसन किती घट्ट झालेलं आहे, तरी पण मी या ठिकाणी आणखीन याच्यामध्ये पीठ घालत आहे. maswadiसाठी बेसन करताना एकदम घट्ट करायचं. तर बघा एकसारखं हलवल्यामुळं ना आपल्या बेसनामध्ये एक पण गुठळी झालेली नाही, एकदम एकसारखं असं झालेलं आहे. तर आता याला 5 ते 10 मिनिट मंद आचेवरती आपण झाकून शिजण्यासाठी ठेवून देऊयात गॅसवर. अधूनमधून याला हलवून घ्यायचं. चला तर मग आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी मी तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खसखस आणि ते बारीक करून घेतलेलं लसण आणि खोबरं आहे तेही टाकून घेतलेलं आहे. आता याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा पण टाकू शकता आणि तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही तीळ पण घालू शकता. तर बघा आता सारण छान लाल झालेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. तर आपलं सारण या ठिकाणी आता तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर खसखससोबतसुद्धा तुम्ही तीळ घालू शकता आणि कांदा पण घालतात, पण मला आवडत नाही म्हणून मी या ठिकाणी कांदा घातलेला नाही. तर चला आता आपण बेसन बघूयात की आपलं शिजलेलं आहे का. तर 5 ते 10 मिनिट झाल्यानंतर बघा आपलं बेसन छान शिजलेलं आहे. तर याला एकदा सगळीकडून हलवून घेऊयात आणि आता 1 मिनिट याला असंच गॅस बंद केलेला आहे, 1 मिनिट असंच गरम वाफेवरती याला झाकून ठेवूयात. तोपर्यंत आता या सारणामध्ये मी घातलेला आहे चटपट मसाला. तुमच्या घरात कोणताही असेल तुमच्या आवडीचा कांदा लसूण मसाला ते तुम्ही घालू शकता. मीठ आणि कोथिंबीर. तसंच मी काळा मसाला देखील घालत आहे, घरातला आपला ठेवणीतला जो असतो ना तो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. काळा मसाला किंवा काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला दोन्हीही वापरू शकता. तर आपलं सारण तयार आहे. तर चला आपण आता वडी करून घेऊयात. तर मी या ठिकाणी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि एक सुती रुमाल घेतलेला आहे. तर आता याच्यावरती आपण बेसन टाकून घेऊयात. तर वडी करताना ना कधी पण बेसन जे आहे ना ते घट्ट असताना वडी करायची, थंड झाल्यानंतर मग ते एकजीव होत नाही, मग ती वडी आपली व्यवस्थित येत नाही. आणि बेसन जर तुमचं छान शिजलेलं नसेल ना तर तशा वेळेस पण मग ती वडी छान येत नाही, तिचे तुकडे पडतात. तर आता याच्यावरती छान भरपूर असं सारण पसरून घ्यायचं. जास्त सारण घातल्यानंतर वडी छान लागते. छान सारण परतून त्याला थोडंसं दाबून थापून घ्यायचं आणि आता याची आपण वडी बनवून घेऊयात. तर बघा वडी बनवताना ना हळूहळू त्याचा रोल करून घ्यायचा आणि रोल तयार झाल्यानंतर रुमाल तसाच ठेवून त्याला हाताने छान प्रेस करून घ्यायचं. बघा एकदम दाबून असं प्रेस करून घ्यायचं आणि मग अशाने वडी लांबली पण जाते. असं छान थापटून थापटून त्याला प्रेस करून घ्यायचं. बघा आता मी तुम्हाला रुमाल काढून दाखवते. बघा किती छान आकार आलेला आहे आणि रुमालाला पाणी लावल्यामुळं आपली वडी चिकटलेली देखील नाही आहे रुमालाला. मी तुम्हाला आता हातात घेऊन दाखवते की आपली वडी एकदम छान अशी सेट झालेली आहे. बिलकुल ती हातात घेतली तरी मोडत वगैरे नाही, कारण आपलं बेसन छान शिजलेलं होतं. तर बघा मी या ठिकाणी आता याला कट करून घेतलेला आहे आणि सारण पण बघा किती जास्त आहे त्याच्यामध्ये. आता या ठिकाणी जे सारण होतं ना त्याच्यामध्ये मसाला आणि मीठ घालून पाणी टाकून त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची. आता तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि जी आपण पेस्ट बनवलेली आहे ना मसाला आणि मीठ टाकून त्या सारणामध्ये उरलेल्या, तर त्याच्यामध्ये एक एक वडी डुबून छान कोट करून घ्यायची त्या पेस्टमध्ये आणि तव्यावरती शालो फ्राय करण्यासाठी टाकून घ्यायची. तर बघा आता वड्या सगळ्या साईडनं छान शालो फ्राय करून घ्यायच्या. सर्व वड्या एकदा जर तुम्ही घातल्या तर मग त्या पलटताना ना मोडण्याची शक्यता असते, त्यामुळं ना थोड्या थोड्या करूनच तळून घ्यायच्या.
आता या ठिकाणी आणखीन एक पळी आपण तेल टाकून घ्यायचं. असं छान प्रकारे याला शॅलो फ्राय करायच्या. म्हणजे ही वडी आहे ना, तर ही छान 2-3 दिवस राहते. थंडीच्या दिवसात तर खराब होत नाही, वरती पण राहते आणि उन्हाळ्यात पण फ्रीजमध्ये 2-3 दिवस आरामात ही वडी राहते, खराब होत नाही बिलकुल. तर तयार आहे आपली maswadi. बघा किती छान आहे मसाला फ्राय maswadi, एकदम नॉनव्हेजपेक्षा पण चवीला भारी अशी. कलर पण बघा किती छान आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.